शुभ सकाळ. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आपण पहिली बुकिंग उचललेली आहे पवईची. तर पिकअप लोकेशनला आलो आहे. मित्रांनो, सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि मी आता आहे कांजूरमार्ग ईस्टला. तर उबेरच्या आतापर्यंत 2 ट्रिप मारलेल्या आहेत, तिसरी ट्रिप ॲक्सेप्ट झालेली नाही ठाण्याची. तर ठीक आहे, आपण आता कोणती ट्रिप मिळते ती पाहूया. दुपारचे 3 वाजून 8 मिनटं झालेली आहेत आणि सकाळपासून काय व्हिडिओ काढायला मिळालेला नाही. आणि उबेरमध्ये 8 ट्रिप पूर्ण झालेल्या आहेत. सकाळपासून ओला ऑनलाईनमध्येच आहे, पण ट्रिप काय वाजत नाही आहे. तरी पण त्याला लॉगआउट पण मारून झालं, पण काय ओलाला ट्रिप नाही आहे. आणि उबेर ट्रिपवरती ट्रिप देत आहे. तर आत्तापर्यंत 8 ट्रिप कंप्लीट झालेले आहेत आणि अजून 4 ट्रिप मारायच्या आहेत, म्हणजे 12 ट्रिप होतील आपल्या. आणि आत्ता मी 3 वाजून 8 मिनटं झालेली आहेत. तर मी आत्ता आहे ठाणा वसंत विहार येथे. वसंत विहार हा जो एरिया आहे तो शांत एरिया आहे, थंडगार एरिया आहे. आणि माझ्या गाडीचा गॅस पण संपलेला आहे. 10-15 किलोमीटर चालेल एवढा गॅस आहे. तर इथून आपण डायरेक्ट मोठी बुकिंग घ्यायची नाही, तर छोटी बुकिंग घेऊया आणि गॅस भरून घेऊया. तर इथे जवळपास मानपाड्याला आहे, पण थोडा वेळ इथे वाट पाहूया, आपल्याला लोकल एखाद बुकिंग मिळते का, नाहीतर मग आपण गॅस भरून घेऊया. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि उबेरमध्ये 9 ट्रिप पूर्ण झालेले आहेत आणि 1218 रुपये बिझनेस झालेला आहे. तर आत्ता आपल्याला कोणती ट्रिप मिळते ती पाहूया, कारण मी आत्ता आहे भांडुपला. गाडीमध्ये ऑइल नव्हतं तर ऑइल पण घेतलेलं आहे आणि गॅस पण फुल करून घेतला आहे आता. तर नेक्स्ट ट्रिपची वाट पाहूया आपल्याला कोणती मिळते ती.
मित्रांनो, रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि गाडी बंद करत आहे. आणि आज उबेरमध्ये बिझनेस झालेला आहे. 12 ट्रिप कंप्लीट करून 1970 रुपये झालेले आहेत आणि 22 पॉईंट मिळालेले आहेत. तर इन्सेंटिव्ह पकडून आपला बिझनेस झालेला आहे 1970 रुपये. चला तर मग भेटू उद्या सकाळी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.